अंगावर उबदार गोधडी घेऊन शंकर घराच्या दिशेने निघाला होता. रक्त गोठावणाऱ्या भयान गारव्यात रानातून जाताना स्वतःला पोचऱ्या गार वाऱ्यापासून वाचवण्यासाठी गोधडीचाच काय तो त्याला आधार होता. गुडघ्यापर्यंत घातलेल्या धोत्रामुळे शंकरच्या पायांना वातावरणातील गारवा अधिकच जाणवत होता. हवेच्या नुसत्या स्पर्शाने त्याच्या गारठलेल्या शरीरावर सरसरून काटा येत होता. गोधडी कानावरून ओढून घेऊन त्याने कमरेपर्यंत अंग झाकून घेतलं आणि वेगाने घराकडे चालत होता. सगळीकडे किर्र अंधार पसरला होता आणि सर्वत्र शांततेचं साम्राज्य निर्माण झालं होतं. रानातून गेलेल्या निमुळत्या पाऊलवाटेवर चालताना शंकरच्या पायातल्या जोड्याच्या आवाजामुळे त्या शांततेचा किंचितसा भंग होत होता. शंकर तसा तिशीतला तरुण, उंचीने लहान आणि सळसळीत अंगाचा. गावातल्या पाटलाने शेतगडी म्हणून त्याला काही दिवसांपूर्वीच कामाला ठेवले होते. अंगाने फारसा दणकट नसला तरी शेतातील कामामध्ये तो चांगलाच चपळ होता. पाटलाचा मळा गावापासून बऱ्याच अंतरावर होता. रोज सूर्य मावळण्याच्या अगोदर शंकर गाव गाठीत असे, पण आज त्याला थोडा उशीरच झाला. बगलेत खुरपं आणि अंगावर गोधडी घेऊन शंकर घाईघाईने गावाच्या दिशेने चालत होता. च्या मायला आज उशीरच झाला. अंधार व्हायच्या अगोदर गावाकडे निघालो असतो तर बरं झालं असतं. माझी वाट बघून बघून माईने स्वतःच म्हैस पिळली असणार. थोडा चिडतच शंकर स्वतःच्या मनाशी बोलत समोरील वाट तुडवत होता. शेतातून घरी निघाल्यामुळे आणि अशा भोसऱ्या थंडीत सापडल्यामुळे तो भलताच वैतागला होता. काही अंतर पार केल्यावर शेतातील पाऊलवाट संपून हमरस्ता लागणार होता. त्याला लवकरात लवकर हमरस्ता गाठायचा होता. पण अचानक त्याला काहीतरी आठवलं आणि त्याचे पाय अडखळले. त्याची गती किंचितशी मंदावली. हमरस्त्याचा विचार मनात येताच त्याच्या अंगावर सरसरून काटा आला. असं काय होतं हमरस्त्यावर? त्याला त्याच्या माईचे ते शब्द आठवले. शंकर्या, पाटलाच्या मळ्यात काम करलास खरं, पण रात्री अपरात्री तिकडं जायचं नाही. चांदणं पडायच्या अगोदरच गावाकडे यायचं. तिथं हमरस्त्याच्या वळणावर चिंचेचं भलं मोठं झाड आहे. त्या झाडावर अमावस्येच्या रात्री भूत येऊन बसत्यात. शंकरला त्याच्या माईने सांगितलेली गोष्ट आठवली आणि त्याचं लक्ष आकाशाकडे गेलं. आकाशामध्ये चांदण्यांचा सडा पडला होता, पण चंद्र कुठेच दिसत नव्हता. आणि शंकरच्या लक्षात आलं की आज तर अमावस्येची रात्र.
तो थोडा घाबरलाच. तसा शंकर हा फारसा भित्रा नसला तरी त्या परिसरातील वातावरणामुळे त्याची पासावर धारण बसली. आता काय करायचं हे त्याला सुचत नव्हतं. रात्रभर अशा गारव्यात रानात थांबणं शक्य नव्हतं आणि अमावस्येची रात्र असल्यामुळे त्याला पुढे जाण्याची पण भीती वाटत होती. काही काळ तो तसाच एका जागी स्तब्ध झाला. विचार करताना त्याचं लक्ष सहज त्याच्या गळ्यात असलेल्या मारुतीच्या माळेकडे गेलं. आता हा मारुती रायाच काय ते रक्षण करेल असा विचार करून ठाम निश्चयाने त्याने पुढे पाऊल टाकण्यास सुरुवात केली. काही काळ तो असाच चालत राहिला आणि हमरस्ता समोर दिसू लागला. फारसा रुंद नसला तरी बैलगाडी सहज जाईल असा तो रस्ता होता. शंकर त्या रस्त्याने पुढे चालू लागला. काही अंतरावर एका नागमोडी वळणावर रस्त्याच्या उजव्या दिशेला ते चिंचेचं खूप जुनं झाड होतं. एव्हाना शंकर त्या वळणाच्या झाडाजवळ आला होता. नकळत त्याच्या हृदयाचे ठोके वाढले होते. पुढे जाण्यास त्याचे पाय अडखळत होते. तो आपली नजर पूर्णपणे समोरच्या त्या वळणावर रोखून धीम्या गतीने पाऊल टाकत होता. ते चिंचेचं झाड अजून त्याच्या नजरेच्या टप्प्यात आलेलं नव्हतं. 15-20 पाऊल पुढे जाताच ते चिंचेचं भलं मोठं झाड त्याला दिसलं आणि तिथे चालू असलेला प्रकार पाहून त्याची दातखिळीच बसली. झाडाखाली तीन आकृत्या अमावस्येच्या अंधारात पण स्पष्ट दिसत होत्या. पांढरा सदरा आणि धोतर परिधान केलेले ते तिघे त्याला सुरुवातीला भूतासमान भासले, पण लगेच त्याच्या लक्षात आलं की एवढ्या अंधाऱ्या रात्रीत पण ही माणसं मला स्पष्ट दिसली. याचं कारण त्यांच्यासमोर पेटत असलेली शेकोटी. शेकोटी म्हणजे आग आलीच आणि भूतप्रेत आगीला घाबरतात हे शंकरने अनेक जाणत्या मंडळीकडून ऐकलेलं होतं. त्या शेकोटीचा प्रकाश शंकरच्या डोक्यात पडला आणि त्याची खात्री झाली की ते तिघे भूत नसून मनुष्यच आहेत. दबक्या पावलाने आणि सावधगिरीने शंकर त्यांच्या दिशेने चालू लागला. 10 पावलं चालून तो त्यांच्याजवळ गेला आणि 5 हात अंतर ठेवून उभा राहिला. मात्र काहीच बोलला नाही. शेकोटीकडे एकटक पाहणाऱ्या त्या तिघांचे शंकरकडे लक्षच नव्हते. म्हणून शंकर गोधडी सावरत म्हणाला, राम राम पाहुणं. शंकरच्या आवाजाने सुद्धा त्यांची तंद्री मोडली नाही. शंकरच्या रामरामला उत्तर न देता ते तिघे एकटक शेकोटीकडे पाहत होते. यामुळे शंकर परत म्हणाला, पाहुणं तुम्ही तर या गावचे दिसत नाही. इतक्या रातच्याला अशा गारव्यात इथं काय करताय? शंकरच्या बोलण्याने यावेळेस ते कदाचित भानावर आले. त्यातील एकाने फक्त स्मितहास्य करत एक नजर शंकरवर टाकली आणि शेजारी पडलेल्या गवत शेकोटीत टाकत तो म्हणाला, पाहुणं, आम्ही वाटसरू हाव. इथनं अजून 5 कोसावर आमचं गाव हाय. रात्र चांगलीच झाली या अन अजून पण अंतर कापायचं हाय आमासनी. गारव्यानं अंग नुसतं थंडगार पडलंय बघा. तवा थोडा हातपाय शेकावं म्हणलं. अंगात नक्कर तरतरी आली की पुढची वाट लवकर कापता येईल. असं असं, पण मंडळी आता लई वेळ झाली आहे बघा. एवढ्या रातच्याला कुठं जातात एवढ्या लांब? त्यापेक्षा एक काम करा, तुम्ही समजा माझ्या घरी चला. आज रातच्याला माझ्या इथंच मुक्काम करा आणि सकाळच्या रामपारी निघा तुमच्या गावाला. आपल्या नावाप्रमाणे स्वभाव असणारा भोळा शंकर बोलून गेला. त्याच्या या बोलण्यावर मिस्किलपणे हसत समोरील इसम म्हणाला, पाहुणा, आम्हाला जरा महत्त्वाचं काम आहे, त्यामुळे आजच गावाकडे जावं लागेल बघा. त्यावर शंकर फार काही बोलला नाही. तो त्यांच्या आणखीन जवळ गेला आणि दबक्या आवाजात म्हणाला, म्या काय म्हणतो, तुम्ही जास्त वेळ इथं थांबू नका, ही जागा बरी नाही. शंकरच्या या काळजीपूर्वक उपदेशाकडे विशेष लक्ष न देता त्यातला एक म्हणाला, तुम्ही लयच उशिरा निघालाय गावाकडं, थंडीत चांगलेच गारठलेले दिसताय. एक काम करा, थोडा वेळ आमच्यासोबत बसा, हातपाय शेकून घ्या आणि मग जावा गावाकडं. शंकरच्या मनात त्या जागेवर जास्त वेळ थांबण्याची मुळीच इच्छा नव्हती, पण त्या वातावरणातला गारवा एवढा वाढला होता की शेकोटीचा मोह त्याला आवरला नाही. त्या इस्माच्या बोलण्यावर मान हलवीत शंकर खाली बसला आणि अंगावरील गोधडी आणि बगलेत असलेल्या खुरपं शेजारी ठेवून तो जिभल्या चाटीत वरच्या दिशेने जाणाऱ्या अग्नीकडे आपले दोन्ही तळहात समोर धरून शेकू लागला. पण त्या आगीमुळे विशेष काही ऊब त्याला जाणवत नव्हती. पाहुणं, गारवा एवढा पडलाय की शेकोटीची ऊब पण जाणवायला लागली आहे बघा. तेवढ्यात समोरील व्यक्ती उठून उभा राहिला आणि कमिजाच्या खिशातून हात घालून त्याने एक बटवा बाहेर काढला. आता समद्यांसाठी पान बनवितो, म्हणजे जरा तोंडाला चव येईल, असं म्हणत त्या इसमाने पानावर चुना लावण्यास सुरुवात केली आणि दुसऱ्या खिशातून अडकित्ता काढून सुपारी कतरली. कातरलेली सुपारी पानावर टाकून त्याने सगळ्यांना खायला दिली. पान तोंडात टाकून थोडा वेळ चघळता शंकरला अचानक गारवा नाहीसा झाल्यासारखं जाणवलं. जणू शरीराच्या नसांमधून वीज वाहत आहे. पान चघळत शंकर म्हणाला, अहो हे तर लयच विचित्र पान आहे, सगळ्या अंगात कशी तरतरी झाली बघा. शंकरच्या समोर तो पानाचा बटवा धरत तो व्यक्ती म्हणाला, ह्यो बटवा राहू द्या तुमच्याजवळ, चांगले ताजे पान आहे त्याच्यात. नकारार्थी मान हलवत शंकर म्हणाला, अहो पाहुणं कशाला उगाच, राहू दे तुमचा बटवा तुमच्याजवळ, तुम्हासनी अजून पुढं लागल की पान खायला.
ठेवा हो पाहुणं, आमच्याकडे आहेत अजून पानं, म्हणत त्या व्यक्तीने बटवा शंकरच्या पुढ्यात टाकला. शंकरने तो बटवा उचलला. त्याला सतत जाणीव होत होती की आपण चिंचेच्या झाडाखाली आहोत. बटवा खिशात ठेवत शंकरने शेजारी ठेवलेली गोधडी परत अंगावर पांघरली आणि निघायच्या उद्देशाने म्हणाला, चांगलाच उशीर झालाय आता, तवा निघतो म्या, तुम्ही पण जास्त वेळ थांबू नका इथं. एवढी शेकोटी भिजली की निघतो आम्ही पण, परत भेटू. रामराम म्हणत शंकर उठला आणि गावाकडे चालू लागला. 10 पावले चालल्यावर त्याच्या लक्षात आलं की त्याने खुरपं घेतलंच नाही. खुरपं घेण्यासाठी तो परत वळला आणि समोरील दृश्य पाहून थक्क झाला. त्याच्या सर्वांगाला दरदरून घाम फुटला. हृदयाचे ठोके एवढे प्रचंड वाढले होते की जणू आता काळीज फुटून जाईल. त्याच्या पायातील सर्व त्राणच निघून गेले. त्याच्या शरीरात कंप निर्माण झाला. ज्या ठिकाणी काही सेकंदापूर्वी तो बसला होता तिथे आता काहीच नव्हतं. अगदी अल्प कालावधीतच ते सगळं गायब झालं होतं. ते तिघे, ती शेकोटी वगैरे काही तिथं नव्हतं. शेकोटीची राख किंवा धूर पण नव्हता. सर्व किर अंधार पसरला होता आणि त्या अंधारात ते चिंचेचं झाड भयावह भासत होतं. जणू राक्षसच होतं ते. शंकरचा त्याच्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. आपण एखाद्या स्वप्नात आहोत असं त्याला वाटू लागलं आणि तेवढ्या झाडावर काहीतरी चमकत आहे असा भास शंकरला जाणवला. त्याने डोळे किलकिले करून झाडाच्या शेंडाकडे पाहिलं आणि लाल हिरे चमकावेत असे सहा लालबुंद डोळे चमकत होते. ते डोळे त्याच्याकडेच रोखून पाहत होते. त्या डोळ्यांकडे पाहत असताना अचानक झाडांच्या फांद्या हलू लागल्या आणि शंकरच्या पोटात भीतीचा असा गोळा उठला की त्याची शुद्ध हरपली आणि तो तिथेच बेहोश होऊन कोसळला. शंकर्या, अरे ये शंकर्या! कोणाच्या तरी हाकेने शंकरला जाग आली. समोर मळ्यात काम करणारी दोन गडी उभे होते. शंकर पाटलाच्या मळ्यात एका बाजीवर झोपला होता. त्याचे सर्व शरीर जड झाले आहे असे त्याला वाटले. डोळे उघडल्यावर त्याला काही सुचलेच नाही आणि थोड्या वेळात त्याच्या ध्यानात आले की आपण पाटलाच्या मळ्यात आहोत. शंकर्या, रातच्या असल्या गारव्यात इथं झोपलाच वय रे? गडी म्हणाला. म्या म्या इथं कसं? शंकर पुटपुटला. ते आता तुलाच माहीत बघ. म्हातारी कालच्यापासून बेजार आहे आणि तू इथं पडलाय. जा आधी घराकडे जा. हा हा जातो घराकडे. आणि शंकर उठून घराकडे निघाला. सकाळच्या सोनेरी सूर्यकिरणांनी धरित्री न्हावून निघत होती. रानातील पिकं आनंदाने डुलत होती. शंकर जड पावलांनी घराकडे जात होता आणि रात्री आपण स्वप्न पाहिले असेल असे स्वतःला समजावत होता. थोडा वेळ चालल्यावर तो त्या झाडाच्या जवळ आला आणि त्याचं लक्ष झाडाकडे पडलेल्या खुरपाकडे गेलं.
हे तर खुरपं माझंच आहे असं तो स्वतःशीच म्हणाला. म्हणजे काल आपण भूतांसोबत बसलो, बोललो, त्यांच्यासोबत पान पण खाल्लं. त्याच्या डोक्यामध्ये विचारचक्र सुरू झाले. रात्री घडलेली सर्व घटना तो आठवू लागला. पानाची आठवण येताच त्याने आपल्या खिशात हात घातला. खिशातून त्याने हळूच बटवा बाहेर काढला. बटवा हातात येताच त्याची खात्री पटली की काल आपण जे काही पाहिलं ते खरं होतं. त्याने एकदा चिंचेच्या झाडावर नजर टाकली. हवेच्या झोताने चिंचा डुलत होत्या, पण रात्रीसारखी भीती मुळीच वाटत नव्हती. आपण भूत पाहिले आणि जिवंत तरी कसे आहोत या कुतूहलाने त्याने चुना लावून पान बनवलं आणि पान तोंडात टाकत तो गावाच्या दिशेने निघाला. हा प्रसंग घडून 6 महिने झाले. शंकर अजून पण त्याच पाटलाच्या मळ्यात काम करतो, पण रात्रीच्या वेळी तो कधीच त्या वाटेने जात नाही. 6 महिन्यानंतर पण बटव्यातील ते पानं संपले नाहीत. बटव्यात हात घातला की हिरवीगार ताजी पानं हातात येतात. पान कधीच न संपणाऱ्या बटव्याकडे पाहून शंकरला नेहमी वाटतं, पानाच्या ऐवजी हा पैशांचा बटवा असता तर किती बरं झालं असतं. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.